महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
गेल्या पन्नास पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं मोठं काम बापूवर होतं. लोकांच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात बापूकडून होत्या आणि त्यासाठी या तीन वर्षाच्या काळामध्ये तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात निधी आला. तसं पाहिलं तर गेल्या पन्नास वर्षामध्ये जेवढा निधी तालुक्यामध्ये आला नाही तेवढा निधी या पाच वर्षाच्या काळामध्ये आदरणीय शहाजीबापू पाटलांच्या माध्यमातून आला. सर्वात म सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तालुक्यातील हा पाण्याचा प्रश्न होता. गेल्या अनेक निवडणुका या पाणी प्रश्नावर लढवल्या गेल्या आणि जिंकल्या देखील. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय बापूंनी सांगितलं होतं की येणारी निवडणूक मी पाणी प्रश्नावर लढवणार नाही. त्या शब्दाला जागून कोळ्यापासून तिसंगीपर्यंत शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी पोहोचवण्याचं काम बापूंनी केलं. त्यामध्ये मान नदीकाठचे सगळे सोळा बंधारे भरून देण्यासाठी आणि त्याला प्रशासकीय मान्यता मिळवून देण्याचं काम नुकतंच झालं आणि मान नदीमध्ये सहाशे एम सी टी अतिरिक्त पाणी मिळवून देण्याचं आणि मान नदीकाठच्या लोकांना धीर देण्याचं काम बापूंनी केलं. त्याचबरोबर स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे सिंचन योजनेच्या माध्यमातून सोळा गावांचा पाण्याचा प्रश्न बापूंनी मिटवला. निरेचं पाणी असेल, म्हैसाळचं पाणी असेल, टेंभूचं पाणी असेल, भाटघरचं पाणी असेल, या सगळी सगळे पाणी तालुक्यातील जनतेच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम या पाच वर्षाच्या काळामध्ये झालं. सांगोला तालुका हा परंपरागत दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्याला आधार देण्याचं काम बापूच्या माध्यमातून झालं. आणि त्याचबरोबर विकास कामं जर पाहिली तर प्रत्येक गावामध्ये सरासरी दोन ते अडीच कोटी रुपये निधी बापूंच्या माध्यमातून प्रत्येक गावात उपलब्ध झाला आहे. अनेकांना माहीत होतं की स्थानिक आमदार ही समाज मंदिरच आणू शकतो, समाज समाज मंदिरा व्यतिरिक्त हा आमदार निधी आणू शकत नाही असं अनेक लोकांना माहीत होतं. पण बापूंच्या माध्यमातून कळालं की कोणत्या गोष्टीसाठी किती निधी आणता येतो. म्हणून तालुक्यातील जनता आता सुज्ञ आहे, जातीपातीचं राजकारण करणार नाही. जातीपातीच्या राजकारणामध्ये तालुक्यातील जनतेला कुठलाही कुठलाही इंटरेस्ट राहिला नाही. तालुका हा विकासाच्या पाठीमागं आणि विकासाच्या केलेल्या कामाच्या पोचपातीवर येणारी निवडणूक होणार आहे. त्यामुळे विरोधकांना या विकास कामाचा मूळव्याध झाला आहे. बापूंना आणलेला विकास कामाचा त्यांना मूळव्याध झाला आहे. आणि बापूचा कार्यकर्ता म्हणून मी बापूला येणाऱ्या काळात विनंती करणार आहे की बापू तालुक्यामध्ये असं एखादं शिबिर भरवा की जिथं तुम्ही आणलेल्या कामावर आणि विकास कामावर ज्यांचा मूळव्याध उद्भवला आहे त्यांचा मूळव्याध मुळा मुळापासून उपटून काढून तालुका पुन्हा एकदा विकासाच्या प्रगतीच्या मार्गाकडे नेऊया.